नागपुरात मध्य प्रदेशातील भाजप कार्यकर्त्यांचं मतदान. माजी मंत्री अनिल देशमुखांचा गंभीर आरोप. काटोल नरखेड विधानसभा मतदारसंघातून पस्तीस हजार मतांची चोरी झाल्याचाही आरोप. महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता. मनसेला महाविकास आघाडीत घेण्यास काँग्रेसचा ठाम विरोध. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray काय भूमिका घेणार याकडे लक्ष. निवडणुकीत शिंदे सेनेशी युती होणार नाही याची काळजी घ्या, उद्धव ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांना सूचना. धाराशिवमध्ये महाविकास आघाडीत लढणार, तसंच अधिकाधिक नगराध्यक्षपद स्वतःकडे ठेवण्यावर कल. भाजप पुन्हा ॲक्शन मोडवर. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात गणेश नाईक निवडणूक प्रभारी. Mahayuti त जोरदार ठिणग्या उडण्याची शक्यता. ठाण्यात महापौर आमचाच या नाऱ्यावर भाजप ठाम. भाजप सोडून इतर पक्षांसोबत आघाडीसाठी अनुकूल. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा मोठा निर्णय. आगामी निवडणुकीत काका पुतण्या एकत्र येण्याच्या चर्चांना पुन्हा उधाण. पुणे जमीन व्यवहार प्रकरणी पार्थ पवारांच्या अडचणीत वाढ होणार. महार वतन जमिनीबाबत योग्य तपास करून कारवाई करणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची ग्वाही. अजित पवारांचा मुलगा पार्थ पवारांनी अठराशे कोटींची जमीन केवळ तीनशे कोटीत घेतली. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवेंचा आरोप. केवळ पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी दिल्याचाही दावा. पन्नास हजार हेक्टरी द्या ही मागणी करणं टोमणं आहे का, उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्र्यांना सवाल. मतचोरा आता कुठे पळाला असं शेतकरी विचारत असल्याची टीका.